कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिल्लीत झालेल्या कार बॉम्बस्फोटानंतर रायगड जिल्हा पोलीस यंत्रणा अतिशय सतर्क झाली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचे आदेश दिल्यानंतर रायगडमध्ये सुरक्षेची पातळी अधिक वाढवण्यात आली आहे. रायगड जिल्ह्याला लाभलेला सुमारे दोनशे चाळीस किलोमीटरचा विस्तीर्ण सागरी किनारा आणि अनेक लँडिंग पॉईंट्समुळे हा जिल्हा नेहमीच संवेदनशील मानला जातो. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून विशेष काळजी घेतली जात आहे. जिल्ह्यातील सत्तावन्न प्रमुख लँडिंग पॉईंटवर आता विशेष लक्ष ठेवण्यात आलं आहे. सुरक्षेसाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून यासाठी एकोणतीस पोलीस अधिकारी आणि एकशे सत्याहत्तर पोलीस अंमलदारांची नियुक्ती करण्यात आली आहे. समुद्रकिनाऱ्यावरील आणि इतर संवेदनशील भागांमध्ये पोलीस गस्त, तपासणी आणि बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला आहे. अलिबाग, थळ, मांडवा, रेवदंडा, मुरुड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर अशा महत्त्वाच्या किनारी भागांमध्ये आता चोवीस तास कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सज्ज आहे.
रायगड जिल्हा जो आहे हा मुंबईपासून सर्वात जवळचा सागरी जिल्हा आहे. या ठिकाणी एकूण सत्तावन्न लँडिंग पॉईंट आहेत. त्यापैकी अलिबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकूण सोळा लँडिंग पॉईंट, सोळा लँडिंग पॉईंटमध्ये देखील महत्त्वाची लँडिंग पॉईंट जी आहे ती अलिबाग, अक्षी, थळ, नवगाव, वर्सोली, चाळमाळा ही महत्त्वाची लँडिंग पॉईंट आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सागरी बोटी, मच्छीमारी बोटी ज्या आहेत त्या येत जात असतात आणि या सर्व लँडिंग पॉईंटवरती आमचे दोन दोन कर्मचारी, पोलीस पाटील, सागर सुरक्षा रक्षक दलाचे आमचे सदस्य हे या ठिकाणी सतत चोवीस तास अविरतपणे चेकिंगसाठी तसेच येणाऱ्या प्रत्येक संशयित हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणी कार्यरत आहेत. यापैकी अलिबाग आणि महत्त्वाच्या ज्या लँडिंग पॉईंट आहेत त्या ठिकाणी C C T V footage बसवण्यात आलेले आहेत. पोलीस विभागाची ड्रोन यंत्रणा जी आहे त्याद्वारे देखील समुद्रातून येणाऱ्या बोटींवरती लक्ष ठेवण्यात येत आहे. आमच्या पोलीस विभागाच्या स्पीड बोटी आहेत, ज्या स्पीड बोटीच्या माध्यमातून समुद्रात सागरी गस्त करून सागर सुरक्षा आम्ही करत असतो. त्याच पद्धतीने किनारपट्टी भागामध्ये आणि कोस्टल रोड जे आहेत त्या रोडवर पेट्रोलिंग करून कंटिन्यू चोवीस तास पेट्रोलिंग, त्यात दामिनी पथक, बीट मार्शल, आमचे सरकारी फोर व्हीलर जी व्हेकल आहे त्याद्वारे पेट्रोलिंग चालू असते. त्याच पद्धतीने महत्त्वाचे एंट्री आणि एक्झिट पॉईंट जे आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी नेमून नाकाबंदीद्वारे देखील वाहनांची तपासणी केली जात आहे. संपूर्ण पोलीस यंत्रणा जी आहे अलर्ट मोडवर आहे आणि जास्तीत जास्त चेकिंग चालू आहे.